नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातून ही ब्रेकिंग न्यूज अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपण आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून व्हायरल करत आहोत. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण मुख्य विषयाकडे वळूया. शिक्षक व मुख्याध्यापक यांच्या बाबतीत महत्त्वपूर्ण आत्ताच्या घडीची मोठी बातमी, 2 शासन परिपत्रक निर्गमित. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज वजा शासन आदेश निर्गमित. केव्हा झाला आदेश निर्गमित? काय आहे शासन निर्णयात? कशासाठी निर्गमित केला हा शासन निर्णय? उपरोक्त प्रश्नांची सर्व उत्तरे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून चला तर ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया आरामाने स्पष्टीकरण. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे राज्यातल्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांनी व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्राचे शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे एक पत्र आणि त्यासोबत शिक्षण संचालकाचे दुसरे पत्र, दोन पत्राचे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांसाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आणि ही माहिती आपल्याला नोंदवायची आहे. त्या अनुषंगाने दोन्ही पत्र अत्यंत महत्त्वाचे आहे. प्रथम स्पष्ट करूया परिपत्रक क्रमांक 1 शिक्षण संचालनालयाचं दिनांक 24/3/2025 चे परिपत्रक आहे. हे परिपत्रक शिक्षण अधिकारी, प्राथमिक, माध्यमिक शिक्षण निरीक्षक आणि वेतन व भविष्य निर्वाह पथक यांना माध्यमिक व प्राथमिक यांना पाठवण्यात आले आहे. पत्राचा विषय आहे शालार्थ प्रणालीमधील शिक्षक कर्मचाऱ्यांचे वैयक्तिक माहितीमधील नोंदीमध्ये बदल करणे, नव्याने नोंद अपडेट करण्यासंदर्भात आणि संदर्भ आहे माननीय संचालक, महाराष्ट्र शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांचे 15/3/2025 चे पत्र. उपरोक्त संदर्भीय पत्रानुसार विषयानुसार कळवण्यात येते की शिक्षकांना वरिष्ठ व निवड श्रेणीकरिता शिक्षकांची माहिती शालार्थ प्रणालीवर घेण्यात येणार आहे. तथापि शालार्थ प्रणालीवर वरील शिक्षकांच्या वैयक्तिक नोंदी जसे मोबाईल नंबर, ईमेल ID, शाळेचे नाव, पत्ता इत्यादी माहिती अपूर्ण अथवा नोंदवलेल्या नाहीत. करिता आपणास सूचित करण्यात येते की आपल्या जिल्ह्यातील सर्व शिक्षकांच्या शालार्थ प्रणालीवरील वैयक्तिक नोंदी दिनांक 31 मार्च 2025 रोजी पूर्ण अद्ययावत अर्थात अपडेट करण्याबाबत मुख्याध्यापकांना कळवण्यात यावे. तसेच सदरील नोंदी शाळा स्तरावर अद्ययावत झाल्यानंतर सदरील नोंदी संबंधित अधीक्षक, वेतन पथक, भविष्य निर्वाह निधी पथक यांनी शालार्थ प्रणालीवर मान्य करावा. करिता सदरील परिपत्रकाचे कामकाज प्राधान्याने करण्यात यावे असे माननीय शिक्षण उपसंचालक, अंदाज व नियोजन विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवले आहे. त्याच संदर्भाने आणखी एक दुसरं पत्र आहे, त्या दुसऱ्या पत्राचे स्पष्टीकरण करू. परिपत्रक क्रमांक 2, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांचे पत्र आहेत. नेमके पत्र काय आहे ते पहा. हे पत्र संचालक, माननीय संचालक शिक्षक, माननीय संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक संचालनालय यांना पाठवण्यात आले आहे. म्हणजेच हे माननीय शिक्षण संचालक उच्च आणि माध्यमिक यांना दोघांनाही पाठवण्यात आले आहे. या पत्रामध्ये असे असे आहे तो जाणून घेऊया. उपरोक्त संदर्भी विषयान्वये नमूद केल्याप्रमाणे कार्यालयीन दिनांक 11/3/2025 चे शालार्थ API प्राप्त झाले आहेत. या डाटाची तपासणी केली असता शिक्षकाची माहिती उदाहरणार्थ मराठीतून नाव, ईमेल ID असल्याचे निदर्शनास आले आहेत आणि तसेच काही मोबाईल नंबर आणि शाळा यामध्ये झालेला आणि असलेला बदल होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे ही शालार्थ प्रणाली अपडेट होणे गरजेचे आहे. वरिष्ठ श्रेणी व निवड श्रेणी प्रशिक्षण लवकरच सुरू होणार आहे. त्यासाठी प्रशिक्षणार्थ्यांची माहिती ऑनलाईन नोंदणी करणे सुरू होणार आहे. ज्या शिक्षकांना शालार्थ ID प्राप्त आहेत अशा शिक्षकांना शालार्थ प्रणालीवर माहिती वरिष्ठ व निवड श्रेणी पोर्टलवर दिसणार आहे. त्यामुळे शिक्षकांच्या माहितीत काही दुरुस्ती असल्यास ते अपडेट करण्याबाबत संबंधितांना आपल्या स्तरावरून कळवण्यात यावे असे माननीय संचालक महाराष्ट्र राज्य संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवले आहे. शिक्षकासाठी ही अत्यंत महत्त्वाची असणारे दोन्ही पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. त्या संदर्भाचे पत्र क्रमांक 1 हे येथे आहे, हे दिलं आहे आणि दुसरं पत्र येथे दिले आहे. दोन्ही पत्र तुम्ही आरामाने स्क्रॉल करून वाचू शकता आणि थांबून वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या मार्गदर्शनासाठी व्हायरल केला आहे. धन्यवाद.